खास दिवाळी निमित्त सावंतवाडी महोत्सव दोन हजार पंचवीस आयोजन करण्यात आलंय. सर्वात मस्त, एकदम स्वस्त असा हा महोत्सव आहे. याचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांनी केलंय. सर्व गृहोपयोगी वस्तूंचं प्रदर्शन आपल्या शहरामध्ये लागलं असून बारा दिवसांची महाबचत होणार आहे. एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान सकाळी दहा ते रात्री दहा पर्यंत हा सेल लागला. यात इलेक्ट्रॉनिक्स, सौंदर्य प्रसाधनं, इमिटेशन ज्वेलरी, लेडीज वेअर, खेळणी, मसाले पदार्थ, शालेय साहित्य, लेडीज चप्पल, लेडीज टॉप, खादी शर्ट, आयुर्वेदिक औषधं, तासगावचे मनुका स्पेशल दिवाळी ऑफर उपलब्ध आहे. रवींद्र मंगल कार्यालय, सालईवाडा, शिरोडा रोड, सावंतवाडी इथं हा महोत्सव आयोजित केलाय. याला लवकरात लवकर भेट द्या असं आवाहन आयोजकांनी केलंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.